अरोली ग्रामपंचायतीत पुन्हा एकदा वादाचा फडका उडाला असता भ्रष्टाचाराचे आरोप, बोगस ठेकेदारांची उचल आणि जातीवरून एकेरी उल्लेख यामुळे वातावरण तापले आहे. अखेर वार्ड क्रमांक 2 चे सदस्य रोशन गोणेकर यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. अरोली ग्रामपंचायत येथे 30 सप्टेंबर रोजी ग्रामसभा पार पडली असता या ग्रामसभेत सरपंच आणि सदस्यांमध्ये आरोप प्रत्यारोपांची मालिका रंगली. बोगस लेबर, प्लंबर, ठेकेदार यांच्या नावावर लाखो रुपयांची उचल झाल्याचा मुद्दा आता पुढे आला. दरम्यान वार्ड क्रमांक 2 अनुसूचित जातीमधून निवडून आलेले सदस्य रोशन राजकुमार गोणेकर यांनी अनपेक्षित पावले उचलली असताना ग्रामसभेत त्यांच्या जातीवरून एकेरी उल्लेख झाल्याने ते व्यथित झाले. यामुळे त्यांची व त्यांच्या कुटुंबाची प्रतिष्ठा दुखावल्या गेल्याचे त्यांनी सांगितले. मानसिकदृष्ट्या अस्वस्थ झाल्यानेच बीडीओ मौदा यांच्याकडे सदस्यपदाचा राजीनामा दिल्याचे गोणेकर यांनी स्पष्ट केले. यामुळे अरोली ग्रामपंचायत पुन्हा वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. सरपंच रोशनी प्रशांत भुरे यांच्यावर भ्रष्टाचार आणि जातीविषयक वादाची सावली पुन्हा गडद झाली आहे. न्यूज एक्सप्रेससाठी नागपूरवरून पूनम बोरकर यांची रिपोर्ट.
अरोली गावातील राहणारा नागरिक आहे आणि वार्ड नंबर 2चा मेंबर आहे. आणि 30 तारखेला जे अरोली गावामध्ये ग्रामपंचायत ग्रामसभा झाली, त्या ग्रामसभेमध्ये माझ्या समाजाच्या विरुद्ध खूपच अशी टिकणा जातीविषयक टिप्पणी झालेली आहे. त्या कारणानं खूपच अपमान झालेला सारखा मला वाटला आणि अपमानित माझ्या समाजाला, माझं कुटुंब झाला. त्या कारणानं मला खूपच मानसिक त्रास झाला. आणि जेव्हा मी सदस्य असताना माझा कोणता निर्वाह होत नव्हता, त्या कारणानं मला असं वाटलं का माझ्या राजीनामाचं पद देऊन द्यावा, म्हणून मी आज मौदा येथे बीडीओला मी राजीनामा देऊन आलो आहे. आणि ही टिपा टिपणी जे केली आहे माझ्या जातीविषयक साऱ्या गावाला माहीत आहे, नाव घेता येणार नाही, पण जे लोक होते त्याच्यामध्ये सगळ्यांना माहीत आहे, सरपंचांना सुद्धा मालूम आहे.